विद्या व ज्ञानवृद्धीच्या उपक्रमाद्वारे जीवन कृतार्थ करणारी ज्ञानमंदिर उभी राहणे आवश्यक असल्याचे मत swamivivekananda शिक्षण संस्था कोल्हापूरचे आजीव सदस्य प्राचार्य अनिल साकोरे यांनी पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ व पुणे जिल्हा परिषद पुणे माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने पुणे जिल्हा परिषद माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा गुणवत्ता संवर्धन मूल्यांकन कार्यक्रमाच्या अंतर्गत शालेय तपासणी दरम्यान माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सणसवाडी, तालुका शिरूर येथे केले. कार्यक्रमाला श्री नरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आनंदराव हरुगडे, संस्थेचे सचिव बाबासाहेब साठे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका राधिका मेंगवडे, माध्यमिक शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष व विद्यालयाचे पर्यवेक्षक अशोकराव दरेकर, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे ग्रामीणचे उपाध्यक्ष प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे, पुणे जिल्हा शिक्षकेतर संघाचे अशोकराव भंडारे, विद्या विकास मंदिर करंदीचे मुख्याध्यापक दत्तात्रय बनसोडे, करंदी केंद्राचे केंद्रप्रमुख गौतम गायकवाड उपस्थित होते. एकूण 6 मुद्द्यांच्या आधारे 300 गुणांचे मूल्यांकन करून जिल्ह्यामधील प्रत्येक विद्यालयात असणाऱ्या भौतिक सुविधा, विद्यालयाची सर्वांगीण गुणवत्ता, वैशिष्ट्यपूर्ण बाबी यासारख्या बाबींचे मूल्यांकन होणार असून शिक्षकांनी शिक्षणातील नवनवीन संकल्पना समजावून घेऊन नवीन शैक्षणिक धोरणानुसार क्षमताधिष्ठित विद्यार्थी तयार होण्याकरता प्रयत्न करणे आवश्यक आहे. विद्येच्या या ज्ञान मंदिरात शिक्षणासाठीची साधनसंपत्ती शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तयार करून शिक्षणासमोरील नवनवीन आव्हानांना सामोरे जाताना तत्पर असणे देखील गरजेचे असल्याचे प्राचार्य साकोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले. नरेश्वर शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आनंदराव हरुगडे यांनी गुणवत्ता संवर्धन पथकातील सर्वांचे स्वागत केले. यावेळी शाळेतील परिसर व शालेय गुणवत्ता परिपाठ पाहून गुणवत्ता संवर्धन पथकातील सदस्यांनी समाधान व्यक्त केले.
परंतु इथे असणारा सकाळचा परिपाठ असेल, मुलांची शिस्त असेल आणि या गुणवत्ता संवर्धनाअंतर्गत ज्या वेगवेगळ्या बाबींचा समावेश आहे त्यामध्ये भौतिक सुविधा बाबतीमध्ये सभापती साहेब तुम्ही जिल्ह्यामध्ये एक क्रमांकाला आहे. आणि हा सार्थ अभिमान तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना वाटतोय की एक चांगल्या दर्जाची इमारत आहे, सुसज्ज RCC इमारत, वेगवेगळ्या त्या इमारतीमध्ये असणारं फर्निचर, मुलांची बसण्याची व्यवस्था ही मनाला भावली आणि म्हणून भौतिक सुविधा बाबतीमध्ये तुम्ही परिपूर्ण आहात. राहिला भाग फक्त इमारती होऊन चालणार नाही, तर शासनाचा उपक्रमच यासाठी आहे. त्या मंदिरामध्ये बसणारे जे विद्यार्थी आहेत ज्यांना आपण दैवत मानतो त्यांच्याकडे गुणवत्ता किती आहे आणि ती गुणवत्ता सुद्धा या विद्यालयामध्ये पाहायला मिळालेली आहे. या विद्यालयातील अनेक शिक्षकांच्या परिश्रमामुळं विशेषतः विज्ञान प्रदर्शन असेल, विज्ञान आपले इन्स्पायर अवॉर्ड असेल, NMMS परीक्षा असेल, 5वी 8वी स्कॉलरशिप असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या NTS MTS परीक्षा असतील किंवा गणित ऑलिम्पियाड असेल, या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विद्यार्थी चमकताना आम्ही पेपरमध्ये आणि थिटे सर ऐकतो. त्यामुळं ते तुमचं कष्ट आहे, त्यामुळं गुणवत्ता आहे. अशी सर्वगुण संपन्न शाळा या ठिकाणी पाहण्याचा योग आला. त्याबद्दल मी आदरणीय आमच्या पथकामध्ये असलेले सर्व सहकारी, त्यामध्ये आदरणीय प्रोफेसर जितेंद्र थिटे सर, चंद्रप्रभू गायकवाड सर, आमची भंडारे सर आणि सर्व पथकाच्या वतीने तुमचं मनापासून तुम्हाला कौतुक करतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि हे असणारं गुणवत्ता आहे जे आहे त्याचं नुसतं संवर्धन न होता त्यामध्ये अधिक वाढ कशी होईल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो.
मुख्याध्यापक संघ व पुणे जिल्हा परिषद माध्यमिक विभाग गुणवत्ता संवर्धन अभियानाअंतर्गत आज आमच्या ज्ञानेश्वर शिक्षण माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाला भेट देण्यासाठी आणि इन्स्पेक्शनचं काम करण्याच्या निमित्तानं या ठिकाणी आदरणीय शिक्षणाधिकारी अनिल साकोरे सर, श्री गायकवाड सर आणि जितेंद्र कुमार थिटे सर, आपण आमच्या या शाळेला भेट दिलेली आहे. शाळेच्या इमारत, शाळेच्या सर्व शिक्षणाच्या बाबी आपण पाहिलेल्या आहे. ग्रंथालयाची सुद्धा आपण पाहणी केलेली आहे आणि आज इमारत, खोल्या वगैरे सगळे पाहत असताना शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये कुठल्या काही उणीवा असतील त्या आम्हाला निश्चित सांगा, आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून मी संस्थेच्या वतीनं आपल्या या ठिकाणी स्वागत करून आभार मानतो. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.